दोन हजार पंचवीसच्या छाननी प्रक्रियेनंतर मंचर नगरपंचायतीच्या सतरा प्रभागाकरता एकूण त्र्याऐंशी उमेदवार रिंगणात होते. दिनांक एकोणीस अकरा दोन हजार पंचवीस ते दिनांक एकवीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजेपर्यंत एकूण पंधरा उमेदवारांनी माघार घेतलेली आहे. त्यामुळे सतरा प्रभागाकरता सध्या निवडणूक लढविण्याकरता एकूण अडुसष्ट उमेदवार शिल्लक राहिलेले आहेत. नगराध्यक्षपदाकरता एकूण सहा उमेदवार निवडणूक लढविणार आहेत. धन्यवाद.
आपला किती?
तेरा.
सातचं बघा हो कोणी.
सातशे एक पण नाही आले मागं.
सातशे लय हाल झाले.
हो का?
एक पण मागं.
नाही
सातशे सात जण आणि
नाही केली ना, नाही केली. आणि घेतली केली का? केली ना, झाली साहेब.